नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर 1000 ते 5500, सरासरी 2500 रुपये. मुंबई 1500 ते 5000, सरासरी 3250 रुपये. पिंपळगाव बसवंत 4000 ते 6300, सरासरी 5711 रुपये. सटाणा 1400 ते 6800, सरासरी 5735 रुपये. कळवण 3000 ते 7100, सरासरी 5850 रुपये. लासलगाव 1000 ते 5455, सरासरी 3700 रुपये. नाशिक 1500 ते 4500, सरासरी 4000 रुपये. पुणे 2000 ते 6500, सरासरी 4250 रुपये. सांगली 1500 ते 6500, सरासरी 4000 रुपये. चांदवड 1000 ते 5360, सरासरी 3350 रुपये. सोलापूर 500 ते 7000, सरासरी 2700 रुपये.